रॉक्या.
इथं मध्ये मध्ये थांब.
सर.
हा, इथं इथं थांब. हा, इकडे बघ.
पाहुणा कुठून आलेले?
चिखली.
चिखलीवर नाही का?
हम्म.
काय नाव आहे बैलांची?
बैलांचं नाव ह्याचं रॉकी आहे, त्याचं वजीर आहे, तो रुद्र आणि त्याचं नाव नंद्या.
रुद्रा.
हा रॉकिन ते आहे का?
हां, अकरा सोळा.
किती झाली वारी आज? अकरा सोळा.
हां, एक नंबर धावपट्टी आहे.
कशी वाटते धावपट्टी? हां,
दोन्ही साईडने एकदम बसायला प्रशस्त असं एक मैदान आहे.
नियोजन चांगलं आहे ना?
नियोजन चांगलं आहे.
फायनल आहे का बारी?
फायनलला आहे, नऊ नंबरला लावा.
नऊ नंबर नाव आहे ना?
हां.
पाहुणं कुठून आहे हो?
आम्ही आंबेटान.
आंबेटांचे का? कोणती बैलगाडा संघटना आपली?
मच्छा ग्रुप आंबेटान लक्षा.
मचा ग्रुप आंबेटान. आज कसे होतं नियोजन? घरचंच होतं जुकाट आज?
आमचे शेट्टी द्यावा पुढे खाली बसले त्यांच्यापाशी जावा.
असं आहे का? आज घरचं जुकाट होतं काय?
हा, आज घरचं जुगाड होता.
शंभू आणि हरण्या.
हरण्या.
कशी झाली बारी आज?
झाली,
चांगली आली.
चांगलं झाले.
चांगली झाली.
नियोजन कसं आणि धावपट्टी कशी वाटली मग नाणेकरवाडीच्या?
हो, आमच्या मनासारखी झाली. चांगली आजची.
चांगली आहे ना?
हो.
आज शंभू लय दिवसात ना जुकाटात,
हा,
हो, आता बैलच भेटा ना म्हटल्यावरती शंभूच घ्यावा लागला आम्हाला.
म्हणलं घरचंच करू, बघूया आता.
पण घरचा साथ चांगला पळाला.
हो.
हा, हाय, फायनल
फायनल आहे ना बारी?
हाय.
आहे.
हॅलो.
मेजर आहे का? मेजरला कोण होतो आजच्याला?
मेजरला सुंदर होता.
सुंदर. कोणाचा होता?
शिवळ्यांचा.
शिवल्यांचा. चांगलं होतं नियोजन.
हा, नियोजन चांगला.
बारी कशी झाली?
बारी अकरा अठ्ठेचाळीस झाली.
अकरा अठ्ठेचाळीस. फायनल आहे ना?
फायनल आहे आता तीन नंबर.
तीन नंबर. धावपट्टी चांगली वाटली.
धावपट्टी चांगली.
नियोजन सांगा.
नियोजन कसं होतं आज?
आजचं नियोजन रात्री आमचं अचानक नियोजन जुळलं, फायनल बैल झोपायचं आणि आज सकाळी आम्ही दहा वाजता बैल झोपली. दहा वाजता झोपल्यानंतर आमची बारी झाली, आमची बारी आणि आता चार नंबरला नाव आहे आमचं फायनलला.
चार नंबरला फायनल नाव आहे.
फायनलला नाव आहे.
मग निघालेली आता फायनल निघाले बैल.
सुरेश शेठ अनंतराव शिवळे पाटील म्हाळुंगे.
गाव माळुंगे.
हा खेळ.
दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं आपलं?
बिरदवडी. चाकण.
बिरदवडी चाकण. बैलाचं नाव काय?
फाकट्या.
कसं होतं नियोजन आज शिकले याच्यातलं आपलं नाणेकरवाडी घाटात?
नियोजन आम्ही केलं आमच्या पद्धतीनं. गण्या गणेशदादा काळडोक्यांचा बैल आहे. अठरा वर्ष झालेत बैलाला, पण आतापर्यंत बैलाने कधी आहे ना आमची मान खाली खाली नाही जाऊन दिली. आणि आज अकराशे शहात्तर वारी झालेली आहे.
अकराशे बारी झाली. आता कांड्यावर असतो का?
कांड्यावर असतो कंटिन्यू.
हां.
जुवात पण पळतो. जुवात एक नंबरला आहे, कांड्यावर पण एक नंबरलाच पळतो. पण बैल एवढा काटा बैल आहे, अठरा वर्ष झाले तरी बैलाला अजून कशा पूर्ण पंचक्रोशीमध्ये बैलाला तोड नाही.
आणि आपली बैलगाडा संघटना कोणती होती आज?
आज
आई रानूबाई बैलगाडा
आज आयरानबाई माता बैलगाडा संघटना काळडोके पाटील प्लस बिलदवडे साहेब बैलगाडा संघटना जुगलबंदीमध्ये बारी असती कायम.
फायनलला आहे ना?
हा, फायनल तीन नंबरला बारी आहे आता.
तीन नंबरला बारी का?
हा.
तुझ्या दाजीचं गाव आहे ते माग गाव जोडीदार आहे माझं. मग काढा काढा फोटो काढते का
हम्म.
बैलांची.
सर नमस्कार.
नमस्कार.
कसं होतं नियोजन आज?
आज काय तर मीच नव्हतो बघ गाड्याला, तर मी नाही.
नव्हते का? कोण होतं आज?
हे काय यांचीच मुलाखत घ्या.
हो, कसं होतं नियोजन आज?
इकडे घ्या, इकडे चॅनलला ते मला
घ्या, बोला.
नियोजन
आहे ना, मी सारखं चॅनलला टाकीत आहे
यांचं बोला.
बोला ना,
मला.
हे बोल रे.
कसं होतं म्हणजे नियोजन कसं होतं आज? बैल कोणते होते आज?
बोलणार माऊली होता, कपाली होता माग, आणि कांड्यावर पहिलवान बोला होता.
हां, कपालीला कोण होता आज?
माऊली होता, माऊली.
माऊली का?
हा, घरचाच साज होता सरांचा.
कोणाचा? घरचा साज आहे का? किती झाली ती बारी सकाळी?
अकरा सत्याऐंशी झाली.
अकरा सत्याऐंशी. आता फायनल आहे ना?
आता फायनल आहे, पाच नंबर.
किती नंबरला आहे आज? पाच नंबरला आहे. आता तीन नंबर झाला मग न्यायच्यात ना?
हा, मग आता न्यायचं.
पाहुणं कुठून आहे?
निघोजे.
निघोजे. काय आहे नाव बैलांची?
बैलाचं नाव आदिर आहे.
आदिरा.
हा,
आज कसं होतं नियोजन?
आज नियोजन चांगलं आलंय.
किती झाली ती पहिली वारी?
पहिल्या फेरीला अकराशे ऐंशी, अकरा त्र्याऐंशी झाली वारी.
अक अकरा त्र्याऐंशी का? फायनल आहे का?
फायनल आहे ना.
आज कोण होता आदिरा?
आदिरा ते नवला कुमऱ्यातला बैल आहे शेलारांचाच.
शालारांचा.
हम्म, त्यांच्यासोबत ते नियोजन.
धावपट्टी चांगली होती?
धावपट्टी चांगली आहे.
बाराले झाल्या ना पण आज
हा, आज त- तरी त्या प्रमाणात कमी आहे कालपेक्षा, कमी आज.
कालपेक्षा कमी वाटले.
आज व्यवस्थित झालं नियोजन तसं.
नाणेकरवाडींचं नियोजन कसं वाटतं आज?
चांगलं आहे नियोजन त्यांचं.
चांगलं आहे.
हम्म.
पाहुणं कुठून आहे हो?
टाकळकरवाडी.
टाकळकरवाडी.
हा,
आज कोणती बैल आणली होती?
एक गोर आणलाय कांड्यावर.
गोर आणला होता का? काय नाव आहे त्याचं?
स्वामी.
स्वामी.
हा हा, कांड्या होता.
कांड्या होता का? किती झाली ती बारी सकाळी?
अकरा त्र्याऐंशी वारे झाली.
फायनल आहे का?
हा, फायनल आहे ना.
कसं वाटलं नियोजन नाणेकरवाडी?
एकदम काटा.
चांगलं आहे ना?
हा, चांगलं आहे ना.
बाऱ्या होत्या चांगल्या आज.
हा, मग काय गाड्या होतात ना. हे आमची शेटी यांचं मग घ्या.
सरपंच नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती बैल आणली होती?
आजच्याला ही मास्तर
मास्तर आणि
मास्तर आणि बंट बंटेन हरण्या.
हरण्या. मास्तर आणि हरण्या होता.
हम्म.
किती झाली बारी सकाळी?
बारी अकरा एकसष्ट.
अकरा एकसष्ट.
हम्म.
आज एक आणले होत्या, दोन होत्या?
दोन वाऱ्या होत्या.
दोन वाऱ्या होत्या. नियोजन कसं चांगलं होतं मग?
हा, हरण्या आमच्या बाच्याचा आहे, निलेश वाळून.
हरण्या आपलाच आहे का? निलेश निलेश वाळूंचा आहे का? बारी चांगली झाली पण.
आणि कांड कांड आपलं अभिजित कासुळे.
यांचं आहे का?
हा.
कांड आहे तीन तीन महिन्याचे, आपलं सात सात महिन्याचे वासर आहे, पण कांड सत्तर फुटावून कोणत्याच बैलांना नाही गावत.
मग नियोजन चांगलं होतं. धावपट्टी कशी वाटली नाणेकरवाडी?
धावपट्टी चांगली, बाऱ्या होत्या, गाड्याला पण चांगलं चाललंय.
चांगले बाऱ्या होत्यात ना लई? फायनल आहे ना?
आहे एकवीस नंबरला आहे.
किती नंबरला आहे? एकवीस नंबरला आहे का?
मुलाखत घ्यायची का?
कोणती आणली होती आज बैल?
बिट्टे.
बिट्टी. कांड्यावरच होता जुकाटात?
जोकटा.
जुकाटात का? उजवा कांड का?
हा, उजवा कान.
आणि प कसे होतं नियोजन आज?
नियोजन इकडे हो, इकडे या.
त्यांना माहिती आहे आपण कवाच नाही मुलाखत घेऊ.
नियोजनाचे बादशाह.
नियोजन कसं होतं?
नियोजन एकदम छान होतं.
कशी पहिल्या राऊंडला किती झाली बारी?
पहिल्या राऊंडला खाली सकाळी सुट्टीला थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे बारी थोडी लांब गेली होती.
हां,
अकरा चौऱ्याहत्तर झाली होती, पण वासरांनी फायनलला करून दाखवलं.
फायनल किती झाली आता?
अकरा अडतीस.
अकरा अडतीस झाली.
हा
चांगली झाली मग फायनल. नियोजन चांगलं होतं.
होय, परफेक्ट नियोजनाचा बादशाह वैभव सांडभर आणि गोट्या भाऊ सांडभर.
कांड्या कांड्यावरती कोणते होते वास? कांड्यावर कोणाची होती वासरं?
हा, कांड्याव आपले मित्र वैभव दादा सांडभर आणि गोट्या भाऊ जाधव यांचं नियोजनात बारी जुळवली होती आज.
हां, सोन्याची यांची होती का?
हा हो,
सोन्याची यांची. चांगलं होतं नियोजन. धावपट्टी चांगली वाटली का?
धावपट्टी एकदम नियोजनबद्ध होतं. हो, या इथं मुलाखत घ्या.
आवडे मुलाखत देतोय.
यांची घ्या हो. हो, इकडे बोला.
नाही, नियोजन तो थोडंसं. पाहुणं कुठलं आहे बैलो?
बैल नवला कुंबरे कदमवाडी.
नवला कुमरे. काय नाही बैलाचं?
पुष्पा.
पुष्पा. कसं होतं नियोजन आजचं?
आजचं नियोजन अनिकेत अं, घोलप आणि आदेश घोलप यांनी केले. आणि आ- अनिकेत घोलपचा आज विशेष म्हणजे वाढदिवस आहे, त्याच्यामुळं त्याच्या नियोजनाने बारी पण झाली.
किती झाली सकाळी?
अकरा त्र्याऐंशी.
अकरा त्र्याऐंशी.
अकरा त्र्याऐंशी.
हा कोणत्या गांधी पळतो आता?
हा उजव्या खांदे.
उजव्या गांधी का?
उजव्या खांदे.
डावा गांधी कोणाचा होता?
हा, बेंडाले साहेब.
बेंडाले साहेब.
तो पण बैल खास आहे. बारी चांगली झाली.
चांगलं पळा ना? नियोजन चांगलं होतं आज.
नियोजन चांगलं होतं.
धावपट्टी कशी वाटली?
धावपट्टी एक नंबर होती, बाऱ्या चांगल्या होत्या.
हां.
बड्डे भैया.
हे अनिकेत घोलप त्यांचा आज खरं वाढदिवस आहे आणि सगळं नियोजन त्यांनी केलं. अनिकेत ये ना एक मिनिट आहे.
आणखी शेठ वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कसं होतं नियोजन आज?
आज चांगलं नियोजन होतं,
नियोजन चांगलं होतं. बारी सकाळी चांगली झाली.
चांगली झाली
आता फायनल चालवल्यात ना? धावपट्टी कशी वाटली?
धावपट्टी चांगली आहे, चांगले आहे.
नाणेकरवाडीचं नियोजन चांगलं आहे. चांगलं.
दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आहे बैलाचं?
पिस्टन.
पिस्टन.
हं.
आज अं, नाणेकरवाडीमध्ये नियोजन कसं होतं?
नियोजन अ, अतिशय सुंदर होतं. पहिल्या फेरीला आमची बा अकरा चौसष्ट झाली. आता फायनलला त्याच्यापेक्षा आत होण्याची आमची ज- अपेक्षा आहे.
पिस्टनला कोण होतं आज जोड?
पिस्टनला त्याचं काय ना, विक्रम बोत्रेचा औषध होता.
विक्रम बोत्रे जावशा.
हौशन पिस्टनच्या.
हो हो, नियोजन एकदम काटा होतं.
नियोजन चांगलं होतं मग आज? धावपट्टी कशी होती?
धावपट्टी पण सुंदर आहे, चांगली धावपट्टी.
नाणेकरवाडीचं नियोजन चांगलं आहे म्हणजे.
हो, नाणेकरवाडीचं.
आज बाऱ्या बऱ्याच झाल्यात.
हो, बाऱ्या बाऱ्याच झाल्यात.
कांड्यावरती कोणते होते आज?
कांड्यावरती बा एक भालेकरांचा होता आणि एक बोत्र्यांचा होता. हा, आणि हा गुरुदेव घोलप आणि अजय शेठ शेटे शेटे.
भालेकर बोत्रे. आणि अं, बदलवाडीत नियोजन असेल मग परत
हो, बदलवाडीत परत आहे, दुसऱ्या वर्षाला आहे.
दुसऱ्या वर्षाला?
हो,
दुसऱ्या दिवशी का पहिल्या दिवशी मग?
पहिल्या दिवशीचे.
पहिल्या दिवशी फायनल आहे ना आता तुमची बारी?
हो, फायनल आहे आता.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.